नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या GK world या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे पुण्यातील सिंहगड किल्ल्यावर, म्हणजेच कोंढाणा किल्ला. सिंहगड हा महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 4400 फूट आहे. या किल्ल्यावरून पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर आणि तुंग असा प्रचंड मुलूख दिसतो. सिंहगडावर इतिहासातील काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत आणि या घटनांमुळेच हा किल्ला प्रसिद्ध किल्ला म्हणून ओळखला जातो. किल्ल्यावर पाण्याची व्यवस्था एकदम छान आहे, याचं हे एक उत्तम उदाहरण. पुढे नकाशा दिसतो आहे, किल्ल्याचा नकाशा असावा आणि त्यामध्ये संपूर्ण सिंहगडाची माहिती दिलेली असणार. चला आपण पण बघूया. नकाशाप्रमाणे आपल्याला मोरझरी तोफ, कल्याण दरवाजा, पुणे दरवाजा, तानाजी कडा, बुरुजवंतिनी कडा, राजाराम समाधी असं बरंच काही बघायचं आहे. चला मग आपण आता सुरुवात करूया. सोबतच तुम्हाला मी इतिहासातील रंजक कथासुद्धा सांगणार आहे, ज्या की सिंहगडाशी रिलेटेड आहेत. तसं आपण लहानपणी इतिहासाच्या पुस्तकात हे शिकलेलोच आहे, आठवत असेल तुम्हाला. आधी लगीन कोंढाण्याचे, मग रायबाचे, गड आला पण सिंह गेला. पण या गोष्टी आपल्या डोक्यातून आता निघून गेलेल्या आहे, म्हणून परत एकदा या गोष्टींना उजाळा देऊया. सिंहगडची लढाई ही शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील महत्त्वाच्या घटनांपैकी एक घटना आहे. मुघलांशी पुरंदरच्या तहात गमावलेले 23 किल्ले परत घेण्यासाठी शिवाजींनी वेगवेगळ्या मोहिमा आखल्या. या योजनेत सिंहगड परत मिळवणे अतिशय महत्त्वाचे होते, कारण संपूर्ण पुण्यावर लक्ष देण्यासाठी सिंहगड हा एक उत्तम किल्ला होता. तसेच सिंहगडावरून पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग अशा बऱ्याचशा किल्ल्यांवरती नजर ठेवण्यासाठी शिवाजींना सिंहगड परत जिंकणं हे खूप महत्त्वाचं होतं. सिंहगडावर झालेली ही लढाई तानाजी मालुसरेंच्या बलिदानासाठी ओळखली जाते. सिंहगडची लढाई ही फक्त एका रात्रीत झालेली लढाई होती. 4 फेब्रुवारी 1670 या दिवशी सिंहगडवर रात्री ही लढाई लढण्यात आली होती. औरंगजेबचा सेनापती उदयभानसिंग राठोड हा या किल्ल्याचा रक्षक होता आणि उदयभानसिंग राठोड आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये हे घनघोर युद्ध झाल्याचं सांगण्यात येतं. तानाजी मालुसरेंबद्दल सांगायचं झालं तर तानाजी सुरुवातीपासूनच शिवरायांचे मित्र होते. कोकणात महाडजवळ उमरठे गाव हे तानाजी मालुसरेंचे गाव होते. शिवरायांच्या कामात तानाजींना कुचराई दिरंगाई माहीतच नव्हती. शिवाजी महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी मालुसरे केव्हाही तयार असायचे. मोठे हिंमतवान होते ते.
ते अंगाने धिप्पाड होते, ताकदीने भारी होते, बुद्धीने चलाख होते आणि शिवरायांवर त्यांची अलोट अशी भक्ती होती. तानाजी मालुसरे यांचा एकुलता एक मुलगा रायबा याचे लग्न ठरले होते आणि लग्नाचे आमंत्रण शिवाजी महाराजांना देण्यासाठी तानाजी मालुसरे हे शिवाजी महाराजांना भेटायला गेले. आमंत्रण दिल्यावर शिवाजी महाराजांनी सांगितले की तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, मी लग्नाला काही येऊ शकणार नाही, कारण मी कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहे. शिवरायांचे हे शब्द ऐकून तानाजी म्हणाले, महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरची कामगिरी आपण का करणार, मग आम्ही कशाला? असं म्हणून तानाजी मालुसरेंनी ती जोखीम स्वतःवर घेतली. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, मला आशीर्वाद द्या, असं म्हणत तानाजी मालुसरे हे कोंढाण्याच्या कामगिरीवर जाण्यासाठी सज्ज झाले. आपल्या एकुलत्या एक मुलाचे लग्न 4 दिवसांवर येऊन सुद्धा तानाजी मालुसरे यांनी आधी कोंढाण्याची जोखीम पत्करली आणि त्यांनी त्यांच्या तोंडून उद्गारले, आधी लगीन कोंढाण्याचे आणि मगच रायबाचे. गडाला 2 दरवाजे आहेत, एक पुणे दरवाजा जो आपण पार केलेला आहे आणि एक एंडिंगला कल्याण दरवाजा. तर या दोघंही दरवाजांवरती उदयभान सिंग राठोड याने पक्का बंदोबस्त ठेवला होता. तानाजी यांनी विचार केला की गडावर जायचे कसे. तानाजीने गडाभोवती टेहळणी केली. पश्चिमेला उंचच उंच कडा होता, त्या बाजूला पहारा नव्हता. तानाजीने कडा चढून जायचा बेत केला. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सूर्याजी, तू 500 गडे घेऊन कल्याण दरवाजा काढ आणि मी 300 मावळे घेऊन कडा चढून वर येतो. गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो, मग तुम्ही सगळेजण आत या, एकदम सगळ्यांनी घुसा, धुवा उडवू आपण शत्रूचा. सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन वाटांनी जायला निघाले. रात्रीची वेळ होती. तानाजी व त्याचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखात उभे होते. रातकिडे किरकिरत होते. तानाजीचे 5-6 तरुण मावळे कडा चढायला पुढे झाले. कडा खूप उंच होता, पण ते कपारीस धरून, कोठे फटीत बोटे घालून मोठ्या हिंमतीने कडा चढून वर गेले. वर जाताच त्यांनी दोराचे टोक एका झाडाला घट्ट बांधले आणि मग त्या दोरीच्या सहाय्याने तानाजी आणि त्यांचे सगळे मावळे दोरावरून भराभर माकडासारखे कडा चढून गडावर आले. हा एकमेव सिंहगडावरील बुरुज आहे जो की टेहळणीसाठी वापरला जात असावा. येथून आपल्याला संपूर्ण सह्याद्रीचा भाग बघायला मिळतो.
किल्ल्याचा कोणताही भाग वरून बघितला की खूपच आकर्षक असा दिसतो. आपली स्टोरी आपण पूर्ण करू, पण त्याआधी आपण बघूया की इथे एक तोफ आहे. एकमेव अशी तोफ इथे बघायला मिळते. अतिशय प्रचंड अशी तोफ आहे आणि ही तोफ पंचधातूंनी बनवलेली असते, जेणेकरून त्याला गंज लागू नये, पावसामुळे खराब होऊ नये. ती आजही जशीच्या तशी आपल्याला पाहायला मिळते. मोरदरी तोफ असं तिचं नाव आहे. येथे माहितीचा जो फलक आहे त्याच्यावर संपूर्ण माहिती तुम्हाला वाचायला मिळून जाईल. हे जे मोबाईलचं टॉवर दिसत आहे यामुळे सिंहगड हा पुण्यावरून कुठूनही आपल्याला लगेच दिसून येतो. चालता चालता हे घर नजरेस पडलं, म्हणजे पडकं असं घर आहे, फार जुनं आहे ते घर. दगड माती विटांनी बनवलेलं घर आहे. बाहेर दोन तोफा पण ठेवलेल्या आहेत. आपण आत जाऊन बघू, पण आत काहीच नाहीये, फक्त काही सामान जो की तुटलेला आहे आणि या घराची एकदम अतिशय वाईट अशी परिस्थिती आहे. पुढे गेल्यावर आपल्याला टिळक भवन दिसतं. येथे बाळ गंगाधर टिळक काही काळ वास्तव्यास होते. तसेच महात्मा गांधी आणि टिळक यांची पहिली भेट या सिंहगडावर झाल्याचं सांगण्यात येतं. हे घर आजही एकदम चांगल्या परिस्थितीत आहे. चला थोडंसं घर दिसतंय का ते बघूया. राजाराम महाराज समाधीकडे जाणारा हा रस्ता. बऱ्याच खाली चालत आल्यावर आपल्याला राजाराम महाराज यांची समाधी दिसते. समाधीच्या बाजूला सुंदर असा सह्याद्रीचा सुंदर भाग बघायला दिसतो. पाण्याचं हे एक टाकं. सिंहगडाच्या पायथ्याशी जे खेडेगाव आहे त्या खेडेगावातील हे गावकरी येथे वेगळे वेगळे दुकानं चालवतात, हॉटेल्स चालवतात, रेस्टॉरंट चालवतात. तर इथे खाण्यापिण्याचं काही टेन्शन नसतं, तुम्हाला पोटभर जेवण करायला सुद्धा इथे मिळेल. वेगवेगळ्या छान प्रकारच्या थाळ्या इथे मिळतात.
आता आपण इथे चाललो आहे तानाजी मालुसरे यांचं स्मारक बघण्यासाठी. स्मारक बघता बघता आपण आपली उरलेली स्टोरी पण कंप्लीट करूया. तर तानाजी आणि त्यांचे मावळे दोरावरून भराभर चढून कड्यावर चढलेले होते. त्यानंतर इकडे सूर्याजीने आपल्या मावळ्यांसह कल्याण दरवाजा गाठला आणि तो उघडण्याची ते वाट पाहत राहिले. लढाईला सुरुवात झाली. उदयभानला खबर लागली. नगारा वाजला. उदयभानचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले. लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडल्या. सपासप वार होऊ लागले. ढाली खणानू लागल्या. मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. येथे एक आजोबा तीच माहिती देत आहेत बहुतेक, ती आधी ऐकून घेऊया.
तानाजी मालुसऱ्यांचा. हर हर. अक्षता देण्याकरता त्या पत्रिकेने तानाजी मालुसरे राजगडाला आले. किल्ले राजगडाला तानाजी मालुसरे, शेलार मामा, सूर्याजी आणि महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. जिजाऊ साहेबाने मोठ्यानं किल्ला दाखवला. इकडे शत्रूचं निशाण फडकत होतं. किल्ले बाले किल्ल्याला, बाले किल्ल्यावरनं तानाजी मालुसरे राजगडावरनं म्हणाले गेले, राजा, या स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आम्ही अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे, असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले, राज, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार, दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेने गडाच्या पश्चिमेच्या बाजूला यशवंता घोरपडे बंधूपासून, यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून आणि छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरे यांनी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी एक आठवण म्हणून 400 वर्षापूर्वी तानाजी मालुसरे यांची देह समाधी सिंहगडावर बांधली. 80 वर्षात शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. तो आनंद जिजाऊंना राजगडाला झाला. राजगडावरनं महाराज इथं आले आणि या ठिकाणी गड पवित्र केला. आणि तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी महाराजांनी पालखी सजवली. उदय भानूच्या प्रेताला अग्नी दिलं आणि तानाजी मालुसरेच्या प्रेताला खांदा लावला. पालखी घेऊन राजगडाला गेले.
आणि राजगडाच्या खंडोबाच्या माळाला पालखी विसावा दिला आणि त्यांच्या मूळ गावी उमरठ म्हणून उमरठला तानाजी मालुसरेला अग्नी दिलं आणि या ठिकाणी स्वराज्याचा अस्थिकलश बांधला, मूर्ती समाधी. आणि या ठिकाणी महाराज म्हणाले, अरे मावळ्यांनो, असे रडताय काय? आजपासनं माझ्या या गडाचं नाव कोंढाणा उर्फ सिंहगड, की माझा स्वराज्यामध्ये 17 हत्तीमधला एक सिंह गेला आणि माझा ताना सिंहासारखा सिंह लढला. म्हणून महाराज म्हणाले गेले, अरे मावळ्यांनो, गड आला पण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सुभेदार नरवीर तानाजी मालुसरेंचा, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा.
तानाजी सिंहासारखे लढत होते. उदयभानने त्यांच्यावर झेप घेतली. दोघांची झुंज सुरू झाली. दोघेही शूरवीर होते. कोणीच मागे हटेना. इतक्यात तानाजींची ढाल तुटली. त्यांनी हाताला शेळा गुंडाळला. शेल्यावर वार झेलत झेलत ते लढू लागले. शेवटी दोघंही एकमेकांच्या वारांनी जबर जखमी झाले होते आणि शेवटी दोघंही मरण पावले. तानाजी पडले हे पाहून मावळ्यांचा धीर खचला. ते पळू लागले. इतक्यात सूर्याजी आणि त्यांच्याबरोबरचे मावळे कल्याण दरवाजातून आत येऊन पोहोचले. आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला खूप दुःख झालं. पण ती वेळ दुःख करत बसण्याची नव्हती, लढण्याची होती. सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला. पळणाऱ्या मावळ्यांना आडवे गेले आणि म्हणाले, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही असे भागुबाईसारखे काय पडता? परत मागे फिरा. मी कड्यावरचा दोर असंही कापून टाकला आहे. एकतर कड्यावरून उड्या मारून मरा किंवा शत्रूवर तुटून पडा. मावळे मागे फिरले. घनघोर लढाई झाली. मावळ्यांनी गड जिंकला. पण गड जिंकत असताना तानाजीसारखा शूर मोहरा धारातीर्थी पडला. जिजामाताला आणि शिवरायांना ही बातमी कळाली. त्यांनाही खूप दुःख झालं. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. शिवराय खूप हळहळले, दुःखी झाले आणि म्हणाले, गड आला पण सिंह गेला. कोंढाण्याचे सिंहगड हे नाव सार्थक झाले. ही घटना सन 1670मध्ये घडली. पुढे उमरठे गावाला जाऊन शिवरायांनी रायबाचं लग्न करून दिलं. शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे यांचं प्रेत त्यांच्या गावाला उमरठे येथे पोहोचवण्याचा आदेश दिला. ज्या मार्गाने तानाजी मालुसरे यांची प्रेतयात्रा गेली तो रस्ता आता मढेघाट या नावाने ओळखला जातो. तानाजी गेले त्या जागेवर त्यांचा वीरगड स्थापन केला गेलेला आहे. शिवाय एक सुंदर स्मारक सुद्धा उभे केले गेलेले आहेत, जे तुम्ही आता तुमच्या डोळ्यांनी बघितलं आणि मी तुम्हाला दाखवलं तेच ते स्थान जेथे तानाजी मालुसरे यांचा वध झाला.
आणि हा गड्यावरचा सर्वात उंच कडा, तानाजी कडा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटून एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.